आज शनिवार असल्यामुळे आज आम्ही आमच्या गावाला आलो, यांना सुट्टी होती. तर बघा माझ्या घरची फुलं, खूप सारे झाडं आहे असे फुलाचे, मस्त मोगऱ्याचे वगैरे असे भरपूर फुलं लागलेले आहेत माझ्या घरी. आणि माहीत आहे का, एक गोष्ट आनंदाची अशी आहे की माझी सासूबाई मांडे बनवत आहे, मडक्यावरच्या रोट्या. कोणाकोणाला आवडते? चला पाहू मग आई मांडे कसे बनवत आहेत. हे बघा किती मेहनत लागते मांडे रोटी खायसाठी. हे कोणी शिकवलं आई तुम्हाला मांडे? कुठे?
मीच शिकली बाबा.
तुमच्या आईने शिकवलं असेल.
आईनं नाही शिकवलं, मीच शिकली.
हो का? आपटायला लागते असं आहे ना?
आपटा लागते, लय मेहनत घ्या लागते त्याची.
हो.
आई, तुम्ही काय बनवताय?
माहित आहे आम्हाला.
काय बनवताय तुम्ही? काय
हे बसले खायला मांडे.
ओ काय?
अनु राहू दे, नंतर खायचं अनु.
आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो, यवतमाळ जिल्हा.
<laughs>